मीडियाच्या कॅमेऱ्यापासून तोंड लपवणाऱ्या या महिलेचं नाव आहे सुमन देवी झा. या महिलेनं आपल्या विवाहबाह्य प्रेमाच्या आड येणाऱ्या पतीची प्रियकराच्या मदतीनं 30 लाखांची सुपारी देऊन हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार अंबरनाथमध्ये घडला आहे. या हत्येप्रकरणी उल्हासनगर क्राईम ब्रँचनं 2 आरोपींना दिल्लीमधून ताब्यात घेतलंय. तर हत्येच्या कटात सहभागी असलेल्या पत्नीलाही अंबरनाथ पोलिसांनी अटक केली आहे. अंबरनाथच्या सर्वोदय नगर परिसरात मयत रमेश झा आपली पत्नी सुमन देवी आणि 2 मुलांसह राहत होता. यापूर्वी मयत रमेश आपल्या पत्नी आणि मुलांसह दिल्लीला राहत होता. मात्र 2 वर्षापूर्वी हा परिवार अंबरनाथला राहायला आला. दिल्लीला वास्तव्याला असताना सुमनदेवी हिचे धर्मवीर गुप्ता या व्यक्तीसोबत प्रेमसंबंध निर्माण झाले होते. सुमनदेवी अंबरनाथला राहायला आल्यावर तिचं प्रियकराशी फोनवर बोलणं सुरूच होतं. प्रियकर धर्मवीर हा सुमनदेवीला पुन्हा दिल्लीला येण्यासाठी वारंवार तगादा लावत होता. मात्र आपल्या प्रेमाच्या मध्ये पती अडसर ठरत असल्याचं तिने त्याला सांगितलं. काही दिवसांपूर्वी तिचा प्रियकर धर्मवीर आपल्या 2 साथीदारांसह अंबरनाथमध्ये आला. अंबरनाथमध्ये एका लॉजमध्ये धर्मवीर आणि सुमन यांची भेट झाली आणि तिथेच रमेशचा काटा काढण्याचा प्लॅन तयार झाला. रमेशच्या कामाच्या ठिकाणची इत्थंभूत माहिती सुमन देवींना हल्लेखोरांना दिली. त्यानुसार 2 दिवस फिल्डिंग लावली, पण त्यांचा प्लॅन फसला. अखेर 25 फेब्रुवारीला रात्री 9:30च्या सुमारास रमेश झा कामावर जाण्यासाठी निघाले असताना हल्लेखोरांनी डाव साधून त्यांच्यावर चाकूनं वार केले. या हल्ल्यात रमेशचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून तपासाची सूत्र फिरवली. हत्येतील आरोपी रेल्वेनं दिल्लीला गेल्याचं कळताच उल्हासनगर क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सोनावणे, गणेश गावडे आणि थोरवे यांच्या टीमनं विमानानं दिल्ली गाठून आरोपींच्या मुसक्या आवळल्या. सध्या हत्येतील आरोपी प्रियकर धर्मवीर गुप्ता, प्रेयसी सुमन देवी आणि त्यांचा एक अल्पवयीन साथीदार अंबरनाथ पोलिसांच्या ताब्यात असून त्यांना न्यायालयानं 5 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. विवाहबाह्य संबंधासाठी प्रियकराच्या मदतीनं पतीची हत्या करणाऱ्या या महिलेला कडक शिक्षा व्हावी अशी मागणी आता जोर धरतीये.